fakt Marathi, fakt Marathi.
Hello, एक मिनिट. अहो म्या मॅडम नाही, मी त्यांची हाऊसकीपर, हाऊस सांभाळणारी. अहो हाऊस पुरवणारी नाही, हाऊस सांभाळणारी.
ए ए ए, काय बडबडतेस?
आल्या आल्या मिसेस अरोरा, मलाच तुम्ही समजल्या.
त्यात एवढं हसायला काय झालं? स्टुपिड. आणि त्यांच्याशी एवढं मराठीत बोलत जाऊ नको, त्यांना मराठी समजत नाही.
वय वय.
Hello, yeah Mrs Arora, morning dear, and I am so sorry, that was my stupid maid. Yeah, of course. I'll be there for the Lioness meeting. Ha ha. Okay, pleasure. माझा मोबाईल.
अयो काय माझा वाजतोय.
Get lost.
Last नाही, पहिलाच आहे.
अगं गेट लॉस्ट म्हणजे इथून दूर जा कुठेतरी. Stupid idiot.
Hello
English समजत नाही या लोकांना. कसं होणार या कंट्रीचं? Hello, speaking. Mrs Damle. हा हा हा, मला भेटायचंय. In fact I have no time. मुख्यमंत्र्यांना मीट करायला जायचंय मराठीच्या रेफरन्समध्ये. ओ या या या, मराठीसाठी we must do काहीतरी. I know. तुम्ही असं करा ना, तुम्ही आणि त्या तिघी you can come to see me आज आफ्टरनूनला. <laughs> या, then आपण डिसाईड करू मुख्यमंत्र्यांकडे मराठीसाठी एक्झॅक्टली काय पुटअप करायचं ते. हो ना? Yeah yeah, okay dear, bye. Pleasure pleasure.
madam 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 madam
अगं काय मॅड सारखी मॅडम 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 करतेस
मॅडम मॅडम, मला आत्ताच्या आता ताबडतोब घरी जायला पाहिजे.
का?
माझा नवरा जेलमधून सुटून आलाय.
काय तुझा नवरा जेलमध्ये होता?
वय.
काय केलं काय त्यांनी? मर्डर?
नाही नाही, मग मला बघून कोणतरी शिट्टी मारली होती, त्याच्या यांनी थोबाडीत फोडली ना म्हणून.
ठीक आहे, सगळी कामं करा आणि जा.
नाही नाही, मला आत्ताच्या आता लगेच निघायला पाहिजे, ताबडतोब गेलं पाहिजे.
अरे मग सगळी कामं कोण करणार? तुझा नवरा?
नाही नाही, मी बदली कामवाली देते ना पाठवून.
हा मग ठीक आहे, जा जा. No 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 no, wait wait wait.
आता त्याच्यात वाईट काय आहे?
वाईट नाही, वेट. एनिवे, तू नको पाठवूस हा बदली कामवाली, कारण माझ्याकडे आहे एक बदली कामवाली.
का?
तू जा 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 जा, एन्जॉय एन्जॉय. हा जेलमध्ये एन्जॉय कर.
आहे ना, माझ्याकडे आहे बदली कामवाली. अभि,
मामा.
आधी मामाला विचार, आपण स्वित्झर्लंडला कधी जायचं?
महाराणी उठल्या की नाही अजून?
नाही मामा, ऍक्च्युली तिला रात्री जरा झोपायला उशीर झाला ना.
ठीक आहे, मग मी एकटीच जाते शॉपिंगला. शॉपिंग? बघ बघ, शॉपिंगचं नाव काढल्यावर कशी लगेच जाग आली ते. हिपोक्रेट कुठली.
हिप्पो हिप्पो
हिप्पो नाही, हिपोक्रेट, हिपोक्रेट.
हिपोक्रेट म्हणजे?
अभि, सांग तुझ्या लाडक्या मराठी मीडियमच्या बायकोला हिपोक्रेट कशाला म्हणतात ते.
येस मामा. हा, कसं आहे ना स्नेहा, हिपोक्रेट म्हणजे असा माणूस जो वरकरणी असतो एक आणि आतून असतो एक.
म्हणजे तुझी मम्मा.
येस. ओ नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही.
हे बघ, झाला तेवढं सगळं इनफ झालं. Come on now, get working, कामाला लाग.
हो हो, मी आत्ता तयार होऊन येते.
कशाला?
तुम्ही मला शॉपिंगला नेताय ना?
शॉपिंगला? तुला मी शॉपिंगला नेणार? My goodness, I can't imagine. मला कल्पनाच करवत नाही.
असं काय करता सासूबाई, इतके काही वाईट दिसत नाही हा तुम्ही.
Shut up you mannerless girl. मी तुला शॉपिंगला नेत नाहीये, मी एकटी जाते. तू घरातली कामं करणार.
पण मामा, शकू आहे ना?
ती अचानक घरी गेली, त्यामुळे घरातली धुणी भांडी केर कचरा सगळं आज तू करणार.
येस मामा.
तुला नाही, तुझ्या बायकोला सांगते मी. यस मामा, यस मामा म्हणे. लिसन, आज मला भेटायला काही मराठी लेडीज आर कमिंग. त्यांना मराठी भाषेच्या टॉपिकवर चीफ मिनिस्टरकडे एक डेलिगेशन न्यायचं आहे.
डेलिगेशन म्हणजे?
म्हणजे शिष्टमंडळ.
अच्छा, शिष्ट बायकांचं मंडळ.
What?
I mean तिला असं म्हणायचंय विशिष्ट बायकांचं मंडळ.
तू तिची वकिली करू नकोस. तर त्या लेडीज समोर I want everything चकाचक.
ठीक आहे, अख्खं घरच बूट पॉलिशने चकाचक करते. आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे पाणी पडे. आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे पाणी पडे.
Sneha, good morning. हे बघ, मी ऑफिसला निघालोय. डॅड टूरवरती गेले, त्यामुळे ऑफिस मलाच मॅनेज करावं लागणार आहे. Okay, bye.
म्हणजे चाललास तू?
हो.
कच्ची नशीबान तट्टा.
स्नेहा प्लीज, तू गाऊ नकोस.
मी रडतेय.
ओके प्लीज, तू रडू नकोस. मी तुला मदत करू का? अगं हे काय, मी तुला बोलायची पद्धत म्हणून बोललो.
कच्ची नशीबान तट्टा.
ए प्लीज प्लीज, तू रडू नकोस आणि गाऊही नकोस.
मी तुला करतो मदत. हा, हे धर, आता बघच तू भी क्या याद रखेगी.
येस येस, क्या बात है. येस,
अशी जमीन पुसतो ना, बघच आता तू.
येस.
हा. कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली कशी.
आज मांडली कशी नशिबान.
अभि, अरे काय बघतोय का मी हे? अरे काय चाललंय का तुझं? लग्नाला एक महिना नाही झाला, तुझ्या आयुष्याचं पोतेरे झालं रे.
नाही रे मामा, हे सगळं केवळ प्रेमापोटी.
असंच असतं रे, असंच असतं. सुरुवातीला हे सगळं अच्छा प्रेमापोटी होतं, नंतर ते धमकीपोटी होतं आणि सरते शेवटी सवयपोटीचं होऊन जातं. एकंदरीत काय, पुरुषाचा जन्म हा बायकोच्या पोटी गुलाम म्हणून असतो.
बास हा मामा तुमची बॅचलर्स फिलॉसॉफी.
ओके ओके, जरा या पोटीचा पण, जरा या पोटाचा पण विचार करा.
आणते काहीतरी.
Excuse me, by the way, तुमच्या सासूबाई कुठे आहेत? काय सांगते ताई? अच्छा वर आहे होय.
हा,
Oh Vrinda, my brother.
ओ हो हो, गुड मॉर्निंग ताई. ये अप्सरा आली बेडरूम मधून खाली के अप्सरा आ. Be careful.
Oh shit,
Shit नाही शिट नाही, साबणाचं पाणी.
you stupid idiot. वाटेत असं साबणाचं पाणी कोणी सांडून ठेवतं का?
मग
माहित नाही सासूबाई, मी तर हे पहिल्यांदा करते ना.
का माहेरी केलं नाही वाटतं कधी?
माहेरी माझी कामवाली करायची हे सगळं काम.
कामवाली? बजेट तरी होतं का?
नाही ते काय.
वृंदा माय ब्रदर, बरं झालं तू आलास, नाहीतर माझं काय झालं असतं.
ओ ओ हा काय नाही का, मला जरा गाणं बदलावं लागलं असतं.
म्हणजे?
म्हणजे अप्सरा आलीच्या ऐवजी अप्सरा घसरली.
Shut up, shut up. अरे वृंदा, तू अचानक इकडे कसा काय आलास?
अगं
आणि तिथे ऑफिसमध्ये ह्यांच्या ऍब्सन्स मध्ये कोण आहे?
डोंट वरी मामा, मी चाललोय.
ह्या अवतारात? अरे ऑफिसमध्ये जाऊन जमीन पुसणार आहेस का?
चल हे पोतर घेऊन चल.
हा मामा, डोंट वरी, मी कपडे बदलून जातोय.
गो गो गो.
चल चल.
वृंदा, वृंदा, आपण इथे नको, तिथे तिथे सोफ्यावर बसू.
ओके,
ए, हे सगळं आटप ग लवकर. Hurry up
be careful ताई, बी Careful.
brother.
धीरे धीरे से सोफे की तरफ जाना, धीरे धीरे से सोफे में बैठना.
आउच.
बैठना ताई, बैठना बैठना.
आता बरं वाटलं.
ताई, अगं ना, एका चॅरिटेबल ट्रस्टने एक ब्युटी कॉन्टेस्ट ऑर्गनाईज केलेली आहे, त्यामध्ये फक्त मराठी बायका भाग घेऊ शकतात.
ओ रिअली?
या.
ब्रदर, आज आफ्टरनूनला काही मराठी प्रेमी लेडीज येणार आहेत मला भेटायला. त्यांना सांगितलं पाहिजे ह्या ब्युटी कॉन्टेस्ट मध्ये भाग घ्यायला.
जरूर.
मी घेणार, मला घ्यायचंय भाग.
Stupid ugly duckling, beauty contest आहे ही, ब्युटी कॉन्टेस्ट.
ताई, तिला कळलं नसेल. अगं ब्युटी कॉन्टेस्ट म्हणजे सौंदर्य स्पर्धा आहे, त्यामध्ये सुंदर बायका भाग घेऊ शकतात असं माझं नाही, हिचं म्हणणं आहे.
You dirty filthy girl.
रूपानं देखणी, रंगानं चिकनी, कोकिळेचा गळा पाहिजे.
ए प्लीज, तू गाऊ नकोस.
मी रडते.
अगं प्लीज, तू रडू नकोस. प्लीज स्नेहा, प्लीज प्लीज शांत हो.
मी ब्युटिफुल नाहीये.
अच्छा, म्हणजे तुला ममाचं म्हणणं पटलं तर?
मी प्रश्न विचारते.
सॉरी सॉरी, म्हणजे मला असं म्हणायचं होतं की तू ममाचं म्हणणं एवढं का मनावर घेतेस?
मी जर सुंदर नसते तू माझ्या प्रेमात पडला असतोस का?
हा, विचार करायला हवा.
काय?
अगं म्हणजे मला असं म्हणायचंय, मी तुझी ब्युटी बघून तुझ्या प्रेमात पडलो का?
म्हणजे मी सुंदर नव्हते तरी तू माझ्या प्रेमात पडलास?
अगं म्हणजे काय, तू मला असंही बोलू देत नाहीस तसंही बोलू देत नाहीस. तुला नक्की हवंय तरी काय?
आत्ताच्या आत्ता तुझ्या मामाला जाऊन सांग.
काय?
की स्नेहा स्नेहा जगातली सर्वात सुंदर आणि छान मुलगी आहे.
स्नेहा, किती खोटं बोलायला लावशील मला?
जा, मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये.
ए असं काय ते? स्नेहा, आपल्याला हनीमूनला जायचंय ना?
नेशील पुढच्या जन्मी.
पुढच्या जन्मी नाही, याच जन्मी नाही, फक्त ममाची परवानगी असेल तर. ए प्लीज प्लीज रडू नकोस. मार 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 मार.
जा, मला तुझ्याशी बोलायचं नाहीये.
बरं झालं.
काय?
नाही म्हणजे मला असं म्हणायचंय स्नेहा, अगं इकडे आड तिकडे विहीर, हा शाळेत न सुटलेला प्रश्न मला आज सुटला.
म्हणजे मी विहीर?
मी असं आडून आडून तरी म्हटलंय का?
मला हसवण्याचा प्रयत्न करू नकोस.
बरं ठीक आहे, आपण एक काम करूया. मी समजा तुला वृंदा मामाच्या ब्युटी कॉन्टेस्ट मध्ये एंट्री मिळवून दिली तर तू हसशील?
मला आता त्या कंटेस्ट मध्ये अजिबात इंटरेस्ट नाही.
ए स्नेहा, मी काय केलं म्हणजे तू परत हसशील?
आपण स्वित्झर्लंडला जाऊया.
जाऊया, मी तुला स्वित्झर्लंडला नेतो.
प्रॉमिस?
प्रॉमिस, पण एका अटीवर.
काय?
तुला मामाची परवानगी मिळवायला लागेल.
मामाची परवानगी? ओके.
आणि मग फ्रंट ऑफ मुख्यमंत्री ओनली तुम्हीच बोलायचं हा, okay?
Oh <laughs> thank you, that's my honour. But why me? मीच का?
त्याचं कारण असा की we want someone ना जिची मराठीवर कमांड असा.
Oh yeah yeah yeah, that command I have over Marathi. म्हणजे ऍक्च्युली काय आहे, my whole family is very very Marathi. तुमचे जे काही पॉइंट्स आहेत ना ते मी मुख्यमंत्र्यांसमोर पुटअप करीन ना, म्हणजे मराठीच्या ग्रोथसाठी.
हा एक्झॅक्टली.
या या.
काय नाही हो,
तुम्ही मुख्यमंत्र्यांसमोर एवढंच बोलायचो की आमका मराठी मुलांसाठी मराठी कोचिंग क्लासेस सुरू करूचे हत.
One second, one second. Marathi मुलांसाठी मराठी कोचिंग क्लासेस, वाय?
सांगा की मिसेस मानगुटीवर.
मानगुटीवर नाही बाप्पा, मुंगुटीवर. How many times तुम्हाला सांगायचं भाऊ? आणि आम्ही कधी कोकणवाल्या नावांचे रेवडे उडून राहिलो का भाऊ?
मी किती तुझ्या नावाच्या रेवड्या उडवल्या.
आणि बाप्पा, मी कधी तुला म्हणून राहिले का मालवण करायच्या ऐवजी कालवणकर? कधी तुमच्या नावाची खिल्ली उडून राहिले का भाऊ?
तू माका मालवण करायची कालवणकर बोलणार?
हे बघ, वराडी माणसाच्या नादाला लागू नको ना, आधी सांगते भाऊ.
तू मालवणी माणसाच्या नादात लागू नकोस.
एक मिनिट, एक मिनिट, भुंकू नका, भुंकू नका, I mean भांडू नका. भो
हाय हाय, ये मजबूरी, ये मौसम और ये आले आले.
स्नेहा, स्नेहा, कम क्विकली, यांच्यासाठी काहीतरी टी अँड रिफ्रेशमेंट्स घेऊन ये, यांना शांत कर.
कमिंग. हा मम्मीजी.
Sneha, my daughter in law, माझी सून स्नेहा.
द्या ताई इथं, मी नेते.
शकू, तू आलीस?
वय ताई, माझा नवरा दारू पिऊन तर झाला होता, मग मी असं टकले.
किती चांगली आहेस ग तू, बरं झालं तू आलीस.
वय ताई, आता चाळवाल्यांचे दुःख झोपडपट्टीवाले नाही समजणार तर मग कोण?
हो ना ग.
स्नेहा, कम क्विकली बाळ, त्यांचे टी अँड रिफ्रेशमेंट्स घेऊन ये. Excuse me.
Okay, take your own time.
Yeah, thank you. Hello, yeah.
आणि मग
तू मला परत असं बोलू नको हा, मला भारी वाईट वाटून राहते ना बाप्पा.
मी तुका नाही बोलणार हा असा.
अगं वाद घालू नका, तिची डॉटर इन लॉ येतेय.
डाट सून
सून
सून सून
Her daughter in law. Very simple, her daughter in law नाही का?
काय गो, तुझं एज्युकेशन खयसर झालं हा?
चौथी फेल.
मला सांग, तुझी मॅडम तुला छळत बिळत नाही ना भाऊ?
नाही नाही, मॅडम लई चांगले आहेत. सणासुदीचं जुनं पानं देतात, गणपतीची दिवाळीची सुट्टी पण देतात आणि महिन्याच्या महिन्याला पगार. हा
शी दिवस हर सुनेत मंथली पगार?
वय, चांगला 2000 रुपये पगार आहे मला.
आणि माहेरी जातेस का कधी?
वय, नवऱ्याने मारलं तर जावं लागतो या.
बाप्पा काय सांगून राहिली, नवरा मारतो तुले?
नेहमी नाही मारत, पण कवा कधी 2 पेग मारलं ना की मग लई बदडून काढतो या. एरवी लई प्रेम करतो माझ्यावर.
नवरा मारतो हिले.
Sorry sorry sorry. हे काय तुम्ही स्टार्ट नाही केलं, माझ्यासाठी थांबलात.
सुंदर आहे हा तुमची daughter in law.
Oh thank you.
एकदम पोलाइट, लई तारीफ करत होती तुमची.
माझी तारीफ? रिअली?
मला सांगा बाप्पा, तुम्ही तुमच्या सुनेला सणासुदीला जुनपण का होऊन देता?
म्हणजे?
ताका पण असान द्या, पण तुमका सुनेक मंथली सॅलरी देऊची आयडिया ना माका लईच आवडली.
Salary? What do you mean?
तुम्ही तुमच्या सुनेला 2000 पगार देता ना भाऊ?
2000?
And your son मारतो म्हणे तिला तो.
आपण डिरिंग्स घेऊ.
Oh okay, wait wait, तुम्ही एक्झॅक्टली कुणाबद्दल बोलताय?
तुमच्या
My daughter in law Sneha, come here immediately.
काय हो मम्मीजी?
हा
ही तुमची सून?
मग कोण आहे?
ही तुमची डॉटर इन लॉ.
अहो, ही आमची मेड सर्वंट आणि ती माझी डॉटर इन लॉ. कळलं? काय कन्फ्युजन क्रिएट केलं तुम्ही. एनिवे, रिफ्रेशमेंट्स घ्या.
Sorry sorry.
And one more thing, Chief Minister sir, Marathi भाषेच्या प्रोटेक्शनसाठी तुम्ही असं काहीतरी ॲटमॉस्फिअर क्रिएट करा की कमिंग 2 वर्षात प्रत्येक मराठी माणूस he must speak in Marathi. म्हणजे कसं मराठी भाषेचा प्रोग्रेस होईल.
अभि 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 अभि, लवकर बाहेर चल, लवकर बाहेर चल. अरे मम्मा बघ ना, त्यांना वेड लागलाय. अरे हॉलमध्ये एकटाच अशा हातवारी करून बडबडतायत. चल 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 चल.
काय सांगतेस काय?
ही आमची रिक्वेस्ट समजा, हवं तर डिमांड समजा, काय हवं ते समजा, पण तुम्ही काहीतरी केलं पाहिजे हो, नाहीतर मराठीचं फ्युचर डेंजर झोन मध्ये आहे.
मम्मा, मम्मा, तुला काही होत आहे का?
येस. मला नाही.
Are you okay?
Yes, I am fine, but are you okay son?
No. पण तुला काही झालंय का?
नाही, नो.
अभि लवकर फोन दे, लवकर दे ना. आपण डॉक्टरांना फोन करूया. अरे आमच्या चाळीतल्या त्या शांताबाई आहेत ना, त्यांना सुद्धा असाच वेड्याचा झटका आला होता आणि त्या सुद्धा अशाच बडबडत होत्या.
Oh shut up silly girl, मी स्पीच प्रिपेअर करत होते.
स्पीच?
Yes, speech. परवा एक मराठी महिलांचं डेलिगेशन सीएम ना भेटायला जाणार आहे, ते मी लीड करते. तिथे गेल्यानंतर काय स्पीच द्यायचं हे मी प्रिपेअर करत होते, that's all.
पण तुम्हा लोकांना काय झालंय काय? Why you acting so funny?
शी, आम्हाला वाटलं तुमचं डोकंच फिरलंय.
Abhi,
नाही, मला नाही, मला नाही, हिला हिला.
you fool.
तुला बोलताय.
येस मामा.
तुझ्याशी बोलते मी. लिसन, नेक्स्ट 2 डेज मी माझ्या स्पीच रिहर्स करणार आहे. त्यावेळेला तू मला अजिबात डिस्टर्ब करायचं नाही.
सासूबाई, सासूबाई, मला माहिती आहे तुम्ही अजिबात ऐकणार नाही, तरी पण मी तुम्हाला सांगते, तुम्ही नका हो या फंदात पडू.
व्हॉट? I beg your pardon.
अहो तुमचाच मराठी धड नाहीये, तुम्ही कशाला मराठीचे झेंडे फडकवताय?
Abhi, Abhi, हिचं डेअरिंग बघ.
स्नेहा, चल झोपायला जाऊया.
अभि, मम्माला आवर. अरे फुकटची शोभा होईल मुख्यमंत्र्यांसमोर.
वाय वाय, काय शोभा होईल का माझी?
अहो तुम्ही इंग्रजीचा आधार घेतल्याशिवाय एकही वाक्य धड मराठीत बोलू शकत नाही.
What nonsense! माझ्या इतकं प्युअर मराठी तुला सुद्धा बोलता येणार नाही.
लागली पैज.
पैज? What पैज?
ताई.
वृंदा मामा लवकर या, बरं झालं तुम्ही आलात ते.
नाही, मी आल्यानंतर बऱ्याच जणांना बरंच वाटतं, पण ताई काय झालंय?
तसं नाही हो, माझ्या आणि सासूबाईंची पैज लागली आणि तुम्ही साक्षी आहात.
नाही नाही नाही, या भानगडीत मला घेऊ नका प्लीज प्लीज.
नो वेट, बघूया तरी कसली पैज लावते ती.
ताई ताई ताई, कशाला त्या भानगडीत पडतेस? बघ ना, याच्यावरती पटापट सह्या करून टाक. जिजूंचा फोन आला होता.
अरे सह्या राहू दे बाजूला. Tell me, tell me what's your पैज?
तुम्हाला परवा मुख्यमंत्र्यांना भेटायला जायचंय ना?
Yeah yeah, so what?
तर उद्याचा अख्खा दिवस एकही इंग्रजी शब्द न वापरता तुम्ही शुद्ध मराठीत बोलून दाखवलं ना तर काय, तर मी महिनाभर शकूला रजेवर पाठवीन आणि तिची सगळी कामं करीन, धुनी भांडी केर पोतर.
तर एक्सलंट.
पण जर का तुम्ही इंग्रजी शब्द वापरलात
तर काय?
तर दिवसभर तुम्ही जितके इंग्रजी शब्द वापराल ना तितके दिवस मी आणि अभि हनीमूनला जाऊ.
अभि माय सन, ही तुझी आयडिया का?
नाही मामा, माझा याच्याशी काही संबंध नाहीये.
Okay, done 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 done. मी तुझी चॅलेंज एक्सेप्ट केली आहे.
एक मिनिट ताई, तुम्ही दोघं आधी ताबडतोब इकडनं चालते वा. हा, आणि हनीमूनची बॅग पॅक करा.
Vrinda, are you okay?
अगं कारण तुझं मराठी ऐकल्यानंतर ह्यांना हनीमूनला जायची संधी मिळणार आहे नक्की आहे.
Vrinda, you brute, you rascal, you this, you that.
सया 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 सया.
माझा भाऊ आहेस, आहेस.